Nashik मध्ये सध्या Igatpuri या ठिकाणी मनसेचं राज्यस्तरीय शिबिर सुरू आहे. या शिबिराचा आज दुसरा दिवस होता. मात्र सुरू असलेल्या या शिबिरात पक्षाचे प्रमुख प्रवक्ते Prakash Mahajan यांना निमंत्रण न मिळाल्याने राजकीय चर्चांना आता उधाण आलंय. एकीकडे पक्षाचे प्रमुख नेते आणि स्वतः Raj Thackeray शिबिराला उपस्थित असताना दुसरीकडे महाजन यांना डावलण्यात आल्याने अनेक प्रश्न आता उपस्थित झाले. मुळात यामागे राज आणि उद्धव ठाकरे यांच्या संभाव्य युतीबाबत महाजन यांनी केलेले काही वक्तव्य आणि त्यांच्या मीडियातील सक्रिय सहभाग कारणीभूत आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय. याबाबत Prakash Mahajan यांनी स्वतः उघडपणे खंत व्यक्त केली आहे. ते नेमकं काय म्हणालेत आपण जाणून घेऊच. त्याआधी इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रवक्ते आणि Raj Thackeray यांची बाजू भक्कमपणे मांडणारे Prakash Mahajan यांनी आता पक्षावरची उघड नाराजी बोलून दाखवली आहे. Nashik मध्ये मनसेच्या राज्यस्तरीय शिबिराचा आजचा दुसरा दिवस आहे आणि या शिबिरासाठी स्वतः राज ठाकरेंसह सर्व वरिष्ठ नेते उपस्थित आहेत. मात्र या शिबिराला Prakash Mahajan यांनाच निमंत्रण दिलेलं नाहीये. तुम्हाला सांगते, Prakash Mahajan यांनी राज आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीबाबत केलेलं भाष्य आणि त्यांचा मीडियातील वावर यावरून त्यांना साईडलाईन केल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात आहे. याबाबत Prakash Mahajan यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. यावेळी त्यांनी पक्षात एकटं पडल्याची भावना अप्रत्यक्षरित्या बोलून दाखवली. एवढाच नाही तर महाजन पुढे असं म्हणालेत, भाजप खासदार नारायण राणे यांच्यासोबत टीका टिप्पणी झाली त्यावेळेस माझ्यावर शाब्दिक हल्ला केला गेला, पण मनसेतील कोणत्याही वरिष्ठ नेत्यांनी जाहीर माझी बाजू घेतली नाही. मी नाराज नाही तर खिन्न आणि दुखी आहे, असं Prakash Mahajan म्हणाले. यावेळी Prakash Mahajan प्रचंड भावूक झालेले दिसले. ते म्हणाले, मला घरच्या लोकांसमोर तोंड राहिला नाहीये. मी इतर कोणावर नाही तर माझ्यावरच नाराज आहे. प्रत्येक महाराष्ट्र सैनिकाला अभिमान आणि गर्व वाटेल असंच काम मी प्रवक्ता म्हणून केलंय. भविष्यात ते अभिमानाने म्हणतील की Prakash Mahajan नावाचा प्रवक्ता आमच्याकडे होता, असं म्हणत Prakash Mahajan यांनी खंत बोलून दाखवली. परंतु आता महाजन प्रवक्तेपद सोडणार का असा देखील प्रश्न आता उपस्थित होतोय. तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते, काही दिवसांपूर्वी Raj Thackeray यांनी अलीकडेच पक्षांच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना माध्यमांशी संवाद साधण्याबाबत कठोर निर्देश दिले. सोशल मीडिया पोस्ट करून त्यांनी सांगितलंय की पक्षाच्या प्रवक्त्यांनी माझी परवानगी न घेता माध्यमांशी बोलू नये.
कोणत्याही प्रकारच्या सोशल मीडियावर व्यक्तिगत प्रतिक्रिया पोस्ट करू नये. त्यामुळे Raj Thackeray ंच्या या निर्देशांचा थेट संबंध Prakash Mahajan यांच्या मीडियातील सक्रिय सहभागाशी असल्याची शक्यता वर्तवली जाते. Prakash Mahajan यांच्या मीडियातील सक्रिय सहभागाबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी केलेले दोन मोठे विधानं त्यांना भोवले असं म्हटलं जात आहे. गेल्या काही दिवसात Prakash Mahajan यांनी अशी काही दोन विधानं केली आहेत ज्याने Raj Thackeray नाराज झाले असतील अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात होतीये. ते दोन विधानं म्हणजे नारायण राणे विरोधातील विधान आणि ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावरील भाष्य. यामुळे Prakash Mahajan यांच्यावर Raj Thackeray नाराज असल्याची चर्चा देखील आहे. Prakash Mahajan म्हणाले होते, ठाकरे बंधू जर आत्ता एकत्र आले नाही तर महाराष्ट्र त्यांना माफ करणार नाही. त्यांच्या या विधानामुळे कदाचित महाजन यांना डावलण्यात आलं असेल असं म्हटलं जात आहे. दरम्यान Igatpuri च्या शिबिराला मनसेच्या एकूण 8 प्रवक्त्यांपैकी 7 प्रवक्त्यांना निमंत्रण देण्यात आलं होतं. मात्र Prakash महाजनांना डावलण्यात आलंय. यावर महाजन म्हणाले की मी देव बदलणार नाही, पण देवानं बोलावल्याशिवाय देवळात सुद्धा जाणार नाही. दरम्यान Raj Thackeray यांनी माध्यमांशी संवादावर घातलेले निर्बंधांवरून Prakash Mahajan यांना डावलण्यात आलंय का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. त्यामुळे या घटनेनंतर Raj Thackeray आता काय भूमिका घेतील हे बघणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.